गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक आठवा ज्ञानदशक मायोद्भव नाम समास सहावा दुश्चित निरूपण नाम. श्रीराम समर्थ. श्रोता विनवी वक्तयासी, सत्संगाचा महिमा कैसी, मोक्ष लाभे किती दिवसी, हे मज निरोपावे. धरिता साधूची संगती, किती दिवसा होते मुक्ती, हा निश्चय कृपामूर्ती मज दिनास करावा. मुक्ती लाभे तत्क्षणी, विश्वासता निरूपणी, दुश्चितपणे हानी होतसे असे. सुचितपणे दुश्चित मन होते अकस्मात, त्यास करावे निवांत कोणे परी. मनाच्या तोडूनी ओढी, श्रवणे बैसावे आवडी, सावधपणे घडीने घडी काळ सार्थक करावा. अर्थप्रमेय ग्रंथांतरी, शोधून घ्यावे अभ्यंतरी, दुश्चितपणे आले तरी पुन्हा श्रवण करावे. अर्थांतर पाहिल्याविन उगाच करी जो श्रवण, तो श्रोता नव्हे पाषाण मनुष्यवेषे. येते श्रोते मानतील शीन, आम्हास केले पाषाण, तरी पाषाणाचे लक्षण सावध ऐका. वाकुडा तिकुडा फोडिला, पाषाण घडून नीट केला, दुसरे वेळीस पाहिला तरी तो तैसाची असे. टाकेने खपली फोडिली, ते मागुते नाही जडली, मनुष्याची कुबुद्धी झाडेली तरी ती पुन्हा लागे. सांगता अवगुण गेला, पुन्हा मागुता जडला, या कारणे महाबला पाषाण गोटा. ज्याचा अवगुण झडेना तो पाषाणाहून उना, पाषाण आगळा जाना कोटी गुणे. कोटी गुणे कैसा पाषाण, त्याचे ऐका लक्षण, श्रोती करावे श्रवण सावध होऊनी. माणिक मोती प्रवाळ, प पाचू वैडूर वज्रनीळ, गोदे दमनी परिस केवळ पाषाण बोलिजे. याही वेगळे बहुत, सूर्यकांत सोमकांत, नाना मोहरे सप्रचित औषधा कारणे. याही वेगळे पाषाण भले, नाना तीर्थी जे लागले, वापी खूप शेकी झाले हरिहर मूर्ती. याचा पाहता विचार, पाषाण ऐसे नाही सार, मनुष्य ते काही पामार पामर पाषाणा पुढे. तरी तो ऐसा नव्हे पाषाण, जो अपवित्र आणि निकारण, तयासारखा देहजान दुश्चित अभक्तांचा.
आता असो हे बोलणे, घात होतो दुश्चितपणे. दुश्चितपणाचे निगुणे प्रपंच ना परमार्थ. दुश्चितपणे कार्यनाशे, दुश्चितपणे चिंतावसे, दुश्चितपणे स्मरण नसे क्षण एक पाहता. दुश्चितपणे शत्रुजीने, दुश्चितपणे जन्मवरणे, दुश्चितपणाचे निगुणे हानी होय. दुश्चितपणे नव्हे साधन, दुश्चितपणे न घडे भजन, दुश्चितपणे नव्हे ज्ञान साधकासी, दुश्चितपणे नव्हे निश्चयो, दुश्चितपणे न घड जयो, दुश्चितपणे होय क्षयो आपल्या स्वहिताचा. दुश्चितपणे न घडे श्रवण, दुश्चितपणे न घडे विवरण, दुश्चितपणे निरूपण हातीचे जाय. दुश्चित बैसलाची दिसे, परी तो असताची नसे, चंचल चक्री पडिले असे मानस तयाचे. वेडे पिशाच निरंतर, अंध मुके आणि बहिर, तैसा जाणावा संसार प्राणियाचा. सावध असोनी उमजेना, श्रवण असोनी ऐकेना, ज्ञान असोनी कळेना सारासार विचार. ऐसा जो दुश्चित आळसी, परलोक कैसा त्यासी, जयाचे जीवी अहर्निशी आळस वसे. दुश्चितपणापासून सुटला तरी तो सवेची आळस आला. आळसा हाती प्राणी याला उसंतची नाही. आळसे राहिला विचार, आळसे बुडीला आचार, आळसे नव्हे पाठांतर काही केल्या. आळसे घडे श्रवण, आळसे नव्हे निरूपण, आळसे परमार्थाची खूण मलिन झाली. आळसे नित्यनेम राहिला, आळसे अभ्यास बुडाला, आळसे आळस वाढला असंभाव्य, आळसे गेली धारणा धृती, आळसे मलिन झाली वृत्ती, आळसे विवेकाची गती मंद झाली, आळसे निद्रा वाढली, आळसे वासना विस्तारली, आळसे शून्याकार झाली सद्बुद्धी निचियाची. दुश्चितपणा सवे आळस, आळसे निद्रा विळास, निद्रा विळासे केवळ नास आयुष्याचा. निद्रा आळस दुश्चितपण हेची मूर्खाचे लक्षण, येणे करता निरूपण उमजेचिना. हे तिन्ही लक्षणे जेथे, विवेक कैसा असेल तेथे, या अज्ञानासे या उपरते सुखची नाही. क्षुधा लागिताच जेविला, जेवून उठता आळस आला, आळस येता निजेला सावकाश, निजून उठताच दुश्चित, कदा नाही सावचित्त, तेथे कैसे आत्महित निरूपणी. मर्कटापाशी दिले रत्न, पिशाच्यापाशी निधान, दुश्चितापुढे निरूपण तयापुरी होय. आता असो हे उपरती.
आशंकेची कोण गती, किती दिवसा होय मुक्ती सज्जनाचे निसंगे. ऐकवयाचे प्रत्युत्तर कथेशी व्हावे निरुत्तर. संतसंगाचा विचार ऐसा असे. लोह परिसास लागला, थेंबुटा सागरास मिळाला, गंगेसरी ती संगम झाला तत्क्षणी. सावध साक्षेपी आणि दक्ष, तयाशी तत्काळची मोक्ष, इतरास ते अलक्ष लक्षिले न वचे. येथे शिष्य प्रज्ञाच केवळ, प्रज्ञावंते न लगे वेळ, अनन्याशी तत्काळ मोक्ष लाभे. प्रज्ञावंत आणि अनन्य, तयास न लगे एक क्षण, अनन्य भावार्थे विन प्रज्ञा खोटी. प्रज्ञेविन अर्थ न कळे, विश्वासविन वस्तू ना कळे, प्रज्ञा विश्वासे गळे देहाभिमान. देहाभिमानाचे अंती सहजी वस्तू प्राप्ती, सत्संगे सद्गती विलंबची नाही. सावध साक्षेपी विशेष, प्रज्ञावंत आणि विश्वास, तयास साधनी सायास करणेची न लगे. इतर भाविक साबडे, तयासी साधन मोक्ष जोडे, साधुसंख्ये तत्काळ जोडे विवेक दृष्टी. परिते साधून मोडू नये. निरूपणाचा उपाये, निरूपणी लागे सोय सर्वत्रांची. आता मोक्ष आहे कैसा, कैसी स्वरूपाची दशा, त्याचे प्राप्तीचा भरवसा सत्संगे केवी. ऐसे निरूपण प्रांजळ, पुढे बोलिले असे सकळ, श्रोती होऊन या निश्चळ अवधान द्यावे. अवगुण त्यागया त्यागावया कारणे, न्याय निष्ठुर लागे बोलणे, क्रोती श्रोपन श्रोती कोपन धरणे ऐसी या वचनाचा. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे दुश्चित निरूपण नाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ.